भारताचे माजी पंतप्रधान आणि आर्थिक सुधारणांचे शिल्पकार मनमोहन सिंग यांचं गुरुवारी निधन झालं. ते ब्याण्णव वर्षांचे होते. माजी पंतप्रधानांच्या मृत्यूनंतर देशात सात दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा हा जाहीर करण्यात आला आहे. परंतु राष्ट्रीय दुखवटा म्हणजे नेमकं काय? राष्ट्रीय दुखवटा हा कधी जाहीर केला जातो? याबाबत सविस्तर या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. जेव्हा देशात एखाद्या बड्या नेत्याचं, अभिनेत्याचं किंवा अशा व्यक्तीचं निधन होतं ज्याने राष्ट्रासाठी महान कार्य केलं आहे, त्या व्यक्तीचे निधन झाल्यास राष्ट्रीय दुखवट्याची घोषणा ही केली जाते. सुरुवातीला सरकारकडून राष्ट्रीय दुखवट्याची घोषणा ही केली जात होती. आता नियमामध्ये काही बदल हे करण्यात आले आहेत. आता राज्य सरकारही दुखवटा जाहीर करू शकतात. देशातल्या सगळ्या राज्यांकडे हा अधिकार देण्यात आला आहे. त्यांच्या अधिकारामध्ये ते दुखवटा हा जाहीर करू शकतात. तसेच राष्ट्रीय किंवा राज्य पातळीवरचा दुखवटा याची घोषणा केली जाते. सध्याच्या घडीला देशात सात दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा हा जाहीर करण्यात आला आहे. उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री मुलायम सिंग यादव यांच्या निधनानंतर राज्यात तीन दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा हा जाहीर करण्यात आला होता. तर अटल बिहारी वाजपेयी यांच्या निधनानंतर देशात सात दिवसांचा राजकीय दुखवटा हा जाहीर करण्यात आला होता. तसेच राष्ट्रीय दुखवटा हा पाळला जातो तेव्हा शाळा, महाविद्यालय किंवा सरकारी कार्यालयं ही बंद नसतात. भारत सरकारच्या एकोणीसशे सत्त्याण्णवच्या नोटिफिकेशनमध्ये हे स्पष्ट करण्यात आलं आहे की राज्य किंवा राजकीय पातळीवरच्या दुखवट्यांसाठी सरकारी सुट्टी ही नसते. जेव्हा माजी राष्ट्रपती किंवा माजी पंतप्रधान यांचा मृत्यू होतो त्यावेळेस सुट्टी ही जाहीर केली जाते. तसंच दुखवट्याच्या दरम्यान सुट्टी घ्यायची की नाही हे देखील सरकार ठरवतं. एकंदरीत राष्ट्रीय दुखवटा याबाबतची ही सविस्तर माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा.